मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की गुरुजी अधिराज आणि नित्याला सांगतात की आता मानकऱ्यांना मानाची वस्त्र मिळतील, ती परिधान करूनच तुम्हाला पूजेला बसायचं आहे. म्हणून आता गुरुजी नित्याकडे एक साडी आणि काही दागिने देतात. नित्या विचारत असते, आता याची काय गरज आहे? तर अधिराज म्हणतो, ही रीत आहे आणि ती पाळायलाच हवी. तेव्हा आता गुरुजी दोघांनाही कपडे चेंज करण्यासाठी जायला सांगतात. तर ईशान आणि पाहुणीचा मात्र जळफळाट होत असतो. तर दुसरीकडे माई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात. काही वेळानंतर त्या शुद्धीवर येतात आणि इकडे तिकडे पाहून विचार करतात, हे मी कुठे आले आणि माझ्या हाताला हे काय लावले, असं म्हणत माई त्यांच्या हाताला लावलेलं सलाईन काढून फेकतात आणि मला इथून जायलाच हवं असं म्हणत माई लगेच तेथून जाण्यासाठी निघतात. परंतु त्याच वेळेला नर्स माईंना पकडत म्हणते की तुम्ही अशा येथून जाऊ शकत नाही. म्हणून ती नर्स लगेच संपतराव आणि त्यांच्या बायकोला आवाज देते. तेव्हा गावातील तो व्यक्ती म्हणत असतो, आजे अगं असं काय करतेस, तुला चक्कर आली होती ना, म्हणून तुला आम्ही इथे हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय. परंतु माई म्हणतात, नाही, माझे जयदीप गौरी आले असतील, मला त्यांना भेटायला जायलाच हवं. तेव्हा आता सर्वजण मिळून माईंना अडवण्याचा आणि त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु माई म्हणतात, नाही, माझ्या वाटेत येऊ नका. आता माझ्या वाटेत देवी जरी आली ना तरी तिला बाजूला सारून मी माझ्या जयदीप गौरीला भेटण्यासाठी जाणार. म्हणून माई सर्वांना दूर ढकलतात आणि तेथून पळून जाण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे सारखी फोनची रिंगटोन वाजत असते. ते पाहून तात्या म्हणतात, विमल अगं कुणाचा फोन आहे ते तरी बघ. तेव्हा विमल म्हणते, अहो तो फोन नित्या मॅडमच्या पर्समध्ये आहे, आता मी त्यांच्या पर्समध्ये कसा हात घालणार? त्यावर तात्या म्हणतात, अगं तुझं म्हणणं बरोबर आहे, पण आपण थोडी ना चोरी करण्यासाठी त्यांच्या पर्समध्ये हात घालणार आहोत. किती वेळचा तो फोन वाजतोय, कुणाचं काही अर्जंट काम वगैरे असेल तर. तेव्हा तात्यांच्या सांगण्यावरून विमल तो मोबाईल बाहेर काढते आणि कुणाचं तरी इंग्लिशमधून नाव आहे असं म्हणत ती लगेच ईशानच्या जवळ जाते आणि हा नित्या मॅडमचा फोन खूप वेळचा वाजतोय, बघा ना कुणाचं काही अर्जंट काम असेल तर, असं म्हणत नित्याचा फोन ती ईशानकडे देते. तर ईशान म्हणतो, नित्याच्या मॉमचा फोन आहे, पण आता कट झाला, आत्तापर्यंत नऊ मिस कॉल्स येऊन गेले, काही काम असेल तर. म्हणून तो विमलला विचारतो, ती धर्मशाळा वगैरे कुठे आहे ते तुम्ही मला सांगाल का, कारण तिकडे नित्या ही कपडे चेंज करण्यासाठी गेलेली असते. तेव्हा विमल लगेच ती धर्मशाळा कुठे आहे ते ईशानला दाखवते. तर ईशान नित्याच्या पाठोपाठ जात तिला अडवतो. नित्या विचारते, काय झालं? ईशान म्हणतो, अगं तुझ्या मम्माचा फोन आहे, एकदा बोलून घे. तर नित्या म्हणत असते, मी नंतर कॉल करते. ईशान म्हणतो, अगं नित्या काहीतरी अर्जंट काम असेल, नाईन मिस कॉल्स येऊन गेले, एकदा बोल तरी. परंतु नित्या म्हणत असते की माझ्यासाठी सध्या एकच अर्जंट काम आहे, ती म्हणजे ही साडी नेसणं. ईशान विचारतो, आपण हे काम करण्यासाठी इथे आलोय का? अगं हे तू कशात अडकली आहेस, बी प्रॅक्टिकल.
तेव्हा नित्या म्हणते, मी प्रॅक्टिकलीच विचार करत आहे आणि हे सगळं केल्यानंतरच तो अधिराज त्या पेपर्सवर सही करेन आणि ही गुड न्यूज देण्यासाठी मी रात्री मम्माला फोन करेन असं म्हणत नित्या लगेच तेथून निघून जाते. तर पुन्हा नित्याला तिच्या मॉमचा फोन येतो. ईशान फोन उचलतो तेव्हा नित्याची मॉम विचारते की सही झाली का? ईशान म्हणतो नाही, आणखी थोडा वेळ. तेव्हा तिची मॉम भडकते की आपल्यासाठी हे काम खूप महत्त्वाचं आहे, आत्तापर्यंत हा प्रोजेक्ट सुरूसुद्धा व्हायला हवा होता आणि आता मला कारणं नको आहेत, मला रिझल्ट्स हवे असं म्हणत तिची मॉम लगेच फोन कट करून टाकते. तेव्हा ईशान हा चिडूनच म्हणतो, इथे ना मी सगळ्यांचा नोकर आहे, जे ते माझ्यावर पावर करतं. कधी कधी तर असं वाटतं की एखादा दगड उचलावा आणि एखाद्याचा जीव घ्यावा. त्याच वेळेला माई तिथे येतात. तेव्हा त्या ईशानला विचारतात, बाळा अरे कोण आहेस तू? सुटाबुटात दिसतोय, माझा जयदीपसुद्धा असाच सूटबूट घालायचा, कोण आहेस तू? तू माझ्या जयदीपचा मित्र आहेस का? तेव्हा ईशानला या अगोदरसुद्धा माई व त्याची भेट झाल्याचे क्षण आठवतात. तर माई विचारत असतात, तू माझ्या जयदीप गौरीला घेऊन आलास का? कुठे आहेत ते? तेव्हा ईशान वैतागून सांगतो की हो, मी तुमच्या जयदीप गौरीला घेऊन आलो, ते तिकडे आहेत, विहिरीकडे जीव देण्यासाठी गेले. ते ऐकून माई अजूनच घाबरतात आणि माझी गौरी जीव देण्यासाठी गेली, मी पुन्हा असं होऊ देणार नाही असं म्हणत जयदीप गौरीसाठी आता माई विहिरीकडे पळत जातात. तेव्हा या मायलेकींच्या नादाला लागून एक दिवस मलाच वेड लागायचं म्हणून ईशान खूप चिडतो. तर दुसरीकडे नित्या छान साडी घालून तयार झालेली असते, तर अधिराज हा छान कुर्ता आणि टोपी घालून तयार झालेला असतो. दोघेही खूप सुंदर दिसत असतात. तर इकडे जयदीप गौरीला आवाज देत माई विहिरीच्या जवळ येतात आणि माझ्या समोर या, मला असं ताटकळत ठेवू नका रे असं म्हणत मोठमोठ्याने रडू लागतात. तेव्हा माई विहिरीमध्ये सुद्धा डोकावून पाहतात आणि इथे तर चिटपाखरूसुद्धा नाही, म्हणजे त्या सुटाबुटातल्या पोराने मला फसवलं की काय, मला वेडं समजून त्याने मला खोटं तर सांगितलं नसेल ना, म्हणून माई जयदीप गौरीला भेटण्यासाठी खूप व्याकुळ झालेल्या असतात. म्हणजे तो माझी चेष्टा करत होता का, मी त्याच्याकडे बघतेच असं म्हणत माई लगेच आता पालखीच्या तिकडे जाण्यासाठी निघतात. तेव्हा मध्येच त्यांना ईशान भेटतो. तेव्हा काय रे माझ्याशी खोटं बोलतोस का असं म्हणत माई सनकन ईशानच्या कानाखाली मारतात. ईशान विचारतो, ए म्हातारे तुला वेड लागलं काय? तेव्हा मला वेडी म्हणतोस, तुझी अक्कल काय शेण खायला गेली होती का? मला खोटं सांगतोस की माझे जयदीप गौरी विहिरीकडे आहे? म्हणून माई ही ईशानच्या कॉलर पकडत त्याच्यावर भडकतात. तेव्हा ईशान म्हणतो, कुठे मग तुमचा जयदीप? माझ्यासमोर त्याला घेऊन या, मी इथेच थांबतो. तो बघा तिकडे जयदीप. म्हणून आता तो पुन्हा माईंना वेड्यात काढत असतो. तेव्हा तू पुन्हा माझी चेष्टा करतोस, माझ्याशी खोटं बोलतोस ना, म्हणून माई रागानेच ईशानच्या कानाखाली मारतात. दोघांमध्येही वाद सुरू होतात. त्याच वेळेला गावातील तो व्यक्ती आणि बाई तिथे येतात आणि माईंना अडवतात. तर ईशान तेथून निघून जातो.
तेव्हा ते दोघेही बळजबरीने माईंना तेथून घेऊन जाण्यासाठी निघतात आणि तुला पुन्हा एकदा सलाईन लावायचं आहे असं म्हणतात. तेव्हा माई भडकतात की ते सलाईन ना तू स्वतः टोचून घे, कारण आता मला त्याची गरज नाही. मला खूप बरं वाटतंय. मला खात्री आहे माझे जयदीप गौरी इथेच कुठेतरी आहेत. अगं त्यांची खूण असलेलं मोरपीस अचानक माझ्याजवळ येऊन पडलं. अंबाबाईने मला साक्षात्कार दिला. मला त्यांना शोधायलाच हवं असं म्हणत माई तेथून निघून जातात. तर दुसरीकडे नित्या आणि अधिराज तयार होऊन बाहेर येतात. तेव्हा नित्याकडे पाहून तू खूप सुंदर दिसत आहेस असं अधिराज खुणावतो, तर नित्या खुश होते. तर इकडे विमल अंबाबाईसमोर हात जोडत म्हणते की तू आज माझ्या राजाला तुझ्या पालखीचा मान दिलास, असंच त्याचे दोनाचे चार हात कर. मी तुझ्याकडे साकडं घातलं आहे ना, त्याला शोभेल अशी बायको त्याच्या पदरात टाक, म्हणून आता विमल प्रार्थना करत असते. तर तेवढ्यात अधिराज आणि नित्या तिथे येतात. तर सर्वजण डोळे फाडून त्यांच्याकडे एकटक पाहू लागतात. तेव्हा विमल नित्याला विचारते, काय हो मॅडम, तुम्हाला ही नऊवारी साडी नेसता सुद्धा आली? मला वाटलं होतं नाही जमणार, मी तुमच्या मदतीसाठी तिकडे येणार होते, पण तेवढ्यात तुम्ही आलात. या अगोदर तुम्ही अशी साडी कधी नेसली आहे का? तर नित्या म्हणते नाही, आज पहिल्यांदाच नेसली. आता मला कळतंय ही साडी मी अचानक कशी नेसली असेल, असा प्रश्नसुद्धा आता नित्याला पडतो. तेव्हा ही सगळी तर देवी आईची किमया आहे, हे सगळं तीच तर घडवून आणत आहे. तुम्हाला कुणाची दृष्ट लागायला नको म्हणून विमल ही नित्याला काळा टीका लावते. तर अधिराज म्हणतो आमच्याकडे पण लक्ष असू द्या. तेव्हा ही माया आहे रे, ती अशी वाटून कमी होत नसते, म्हणून विमल आनंदाने अधिराजची सुद्धा दृष्ट काढते. त्यानंतर नित्या व अधिराज दोघेही मिळून देवी आईला जल अभिषेक घालत असतात. तेव्हा नित्याला त्या हंड्यामध्ये एक बांगडी सापडते आणि ती बांगडी पाहून सर्वांनाच मोठा धक्काच बसतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अधिराज हा नित्याच्या हातामध्ये ती सौभाग्याची बांगडी घालत असताना माई तिथे येतात आणि माझे जयदीप गौरी परत आले असं म्हणत त्या खूपच खुश होतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.